सन्माननीय शंकर शिवराम म्हात्रे यांना सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा. Raigad OV News. Shankar Mhatre sir यांचा जन्म एका शेतकरी कुटुंबामध्ये 2 जानेवारी 1967 रोजी भाल गावी झाला. शंकर आनंदीबाई शिवराम म्हात्रे सर यांचे पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण रायगड जिल्हा परिषद शाळा मोठे भाल या ठिकाणी झाले. आठवी ते दहावीच्या शिक्षण सागर विद्यालय, वाशी, तालुका पेण येथे झाले. नंतर त्यांनी 11वी 12वी न्यू इंग्लिश स्कूल माध्यमिक विद्यालय, जोळे या ठिकाणी शिक्षण घेतले. BA Swami Vivekananda शिक्षण संस्थेत महाविद्यालय पेण या ठिकाणी घेतले आणि MA Tilak विद्यापीठ पुणेमधून केले आहे. B.Ed Bhaisaheb Sawant B.Ed college, Sawarde, Chiplun या ठिकाणी केले आहे. फेब्रुवारी 1994 1995 सुधागड एज्युकेशन सोसायटीचे माध्यमिक विद्यालय रावे या ठिकाणी विनाअनुदानित शाळेत नोकरीला लागले आणि शिक्षक म्हणून त्यांनी पदभार स्वीकारला. 1 डिसेंबर 1995 ते 30 जून 2000 पर्यंत सुधागड एज्युकेशन सोसायटीचे कोलाड हायस्कूल या ठिकाणी त्यांनी आपली सेवा केली आहे. 1 जुलै 2000 ते 7 मार्च 2004 या कालावधीमध्ये केआ बांठिया माध्यमिक विद्यालय, नवीन पनवेल या ठिकाणी सेवेत कार्यरत होते. 8 मार्च 2004 ते 7 सप्टेंबर 2010 रोजी सुधागड एज्युकेशन सोसायटीचे माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय कळंबोली या ठिकाणी त्यांनी आपली सेवा केली आहे. तर 8 सप्टेंबर 2010 ते 20 जानेवारी 2011 सुधागड एज्युकेशन सोसायटीचे स्वामी विवेकानंद विद्यालय, मजरे जांभूळपाडा या ठिकाणी आपली सेवा पूर्ण केली. नंतर 21 जानेवारी 2011 ते 31 जानेवारी 2025 रोजी सुधागड एज्युकेशन सोसायटीचे माध्यमिक विद्यालय कोपरा, नवी मुंबई, खारघर या ठिकाणी आपली सेवा पूर्ण केली आहे. अशा प्रकारे आज जानेवारी 31 रोजी ते सेवानिवृत्त होत आहेत. आपल्या सेवेच्या कालावधीमध्ये त्यांनी विद्यार्थ्यांना घडविले आहे. आज त्यांचे विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये कार्यरत आहेत. कोणी शिक्षक, डॉक्टर, इंजिनियर, वेगवेगळे कंपनीमधून मॅनेजर, बँकांमधून मॅनेजर अशा वेगवेगळ्या पदावर कार्यरत आहेत. ते SS Mhatre sir यांचे आदर करतात. आजही SS Mhatre sir यांची सगळ्या विद्यार्थ्यांना आठवण येत असते. ते अधूनमधून भेटत असतात आणि असे विद्यार्थी घडविण्याचे काम SS Mhatre sir यांनी केले आहे. आज सेवानिवृत्तीचा कार्यक्रम संपन्न झाला आहे आणि SS Mhatre सरांना सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा. Raigad OV News channel, Jangam sir यांचेकडून SS Mhatre sir यांना भावी आयुष्याच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत. Raigad OV News channel नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.